मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओत पाहू शकतोय की आता फरशी बसवायची आहे आणि फरशी बसवण्यासाठी या ठिकाणी जे सहा एम एम क्रशंड असते ते आता पसरून झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता मित्रांनो की कशा प्रकारे हे जे क्रशंड असते हे पसरवलेलं असते एका लेवलमध्ये. तर आता हे एका लेवलमध्ये केलेलं आहे. सिमेंट पाणी टाकून हे एक लेवलमध्ये झालेलं आहे आणि आता ह्याच्यावरती फरशी बसवायची आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, अडीच इंची स्लॅब लेवलपासून हे फ्लोरिंग वरती आलेलं आहे. म्हणजे अडीच इंचाचा माल लागलेला आहे या ठिकाणी क्रशन. आपण पाहू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे याची लेवल केलेली आहे.
मेरा वीडियो नहीं बनता.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.